अहमदनगर जिल्हा परिषद सदस्य हर्षदाताई काकडे यांचा दोनशे बावीस विधानसभा मतदारसंघात वज्र निर्धार मेळावा संपन्न. अभिनेते मकरंद अनासपुरे यांच्या उपस्थितीत हजारोंच्या साक्षीने येणारी विधानसभा लढवण्याचा केला पक्का निर्धार. शेवगाव येथील जिल्हा परिषद सदस्या माननीय हर्षदाताई काकडे यांनी हजारोंच्या उपस्थितीत येत्या विधानसभेला लढण्याचा पक्का निर्धार केला. या वज्र निर्धार मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी प्रसिद्ध चित्रपट अभिनेते आणि नाम फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष माननीय मकरंद अनासपुरे हे होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्रमुख अतिथी माननीय मकरंद अनासपुरे, जनशक्ती मंचचे अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट डॉक्टर शिवाजीराव काकडे, जिल्हा परिषद अहमदनगरच्या सदस्या सौ हर्षदाताई काकडे, जगन्नाथ गावडे आणि मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन झालं. त्यानंतर जिंकून आणले पाणी या लघुचित्रपटाचं अनावरण झालं. तसेच पाऊले सामर्थ्याची या पुस्तकाचे प्रकाशन आणि लढवय्या शेतकऱ्यांचा गौरव अभिनेते मकरंद अनासपुरे यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाचं प्रास्ताविक माननीय सातपुते यांनी केलं. त्यानंतर जिल्हा परिषद सदस्या सौ हर्षदाताई काकडे यांनी उपस्थित जनसागरासमोर आजच्या निवडणुकांचे विश्लेषण आणि शोकांतिका व्यक्त केली. आज कुठल्याही पक्षाला जनता मानायला तयार नाही, कारण की आजचे नेते एका दिवसात पक्ष बदलतात. त्यामुळं कुठल्या पक्षावर विश्वास ठेवायचा आणि कुठल्या पक्षाला मानायचं याबाबत जनता संभ्रमात आहे. त्यामुळे येणाऱ्या विधानसभेला लोक पक्ष न बघता व्यक्ती बघून मतदान करतील आणि त्याच्यासाठी आपण आज हा वज्र निर्धार मेळावा घेत आहोत आणि आजच्या या मेळाव्यामध्ये कुठल्याही प्रकारे माघार घेणार नाही हा निर्धार, पक्का निर्धार जनतेसमोर त्यांनी केला. जनशक्ती मंचचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट डॉक्टर शिवाजीराव काकडे यांनी उपस्थितांना कळकळीची विनंती केली की येणाऱ्या विधानसभेला आपला उमेदवार निश्चित आहे, पक्षाचे तिकीट मिळण्याची वाट बघत बसणार नाही, तर शेवगाव पाथर्डी मतदारसंघाच्या विकासासाठी कर्तृत्ववान, बाणेदार, दृढनिश्चयी आणि स्वच्छ प्रतिमेचा उमेदवार आपल्या समोर आहे, तो म्हणजे सौ हर्षदा काकडे. तेव्हा सर्वांनी त्यांना मोठे पाठबळ द्यावे आणि शेवगाव पाथर्डी मतदारसंघात राजकारण्यांमुळे होणारी अधोगती थांबवावी, खुंटलेला विकास वाढवण्यासाठी त्यांना बळ देण्यासाठी आपण सर्वांनी देखील आज निर्धार करावा. अभिनेते मकरंद अनासपुरे यांनी देखील सौ हर्षदाताई काकडे आणि शिवाजीराव काकडे यांचे कार्य कौतुकास्पद आहे, पण त्यांनी आणि त्यांच्या वाडवडिलांनी पाण्यासाठी केलेला संघर्ष अवर्णनीय आहे. शेजारी जायकवाडी धरण हाकेच्या अंतरावर असताना देखील शेवगाव शहरात तालुक्यात पंधरा पंधरा दिवसाला पाणी येणं ही खूप मोठी शोकांतिका आहे. मोठे नेते असून रस्ते, पाणी, वीज या मूलभूत गरजा पूर्ण होत नाहीत, हे खूप मोठं दुःख आहे. हे दूर करण्यासाठी त्यांना पाठबळ देणं गरजेचं आहे आणि आपण सर्व त्यांच्या पाठीशी निश्चितपणे उभे राहाल आणि येत्या विधानसभेला त्यांना भरभरून मतदान करून विजयी कराल ही मी आशा व्यक्त करतो. शेवगाव येथील खंडोबा मैदानावर हजारोंच्या उपस्थितीत वज्र निर्धार मेळावा पार पडला.